ब्रेकनंतर तुम्ही पाहताय ABP MAJHA. एखादा विलन एखाद्या हिरोच्या अंगावरती अशी जोरदार गाडी घालतोय. बऱ्याच पिक्चरमधला हा नेहमीचा सीन आहे. असाच एक सीन ठाण्यात घडलाय. मात्र यामधला जो गाडी अंगावरती घालणारा म्हणजे तिथल्या त्या व्यक्तीच्या अंगावर गाडी चढवणारा हा एक पोलीस कर्मचारी आहे. नेमकं त्याने असं का केलं आपण पाहूया अक्षय भाटकरचा हा रिपोर्ट.
हा काही ॲक्शन चित्रपटातला स्टंटचा सीन नाही, तर काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना ठाण्यातला प्रशांत कॉर्नर समोर घडली आहे. मुंबई पोलीस दलात काम करणाऱ्या रमेश आवटेनं त्याची इनोव्हा Car अतुल पेठे या तरुणाच्या अंगावर घातली. प्रसंगावधान दाखवत अतुल कारच्या बोनेटवर चढला. अखेर लोकांनी आरडाओरडा केल्यामुळे रमेशला Car थांबवावी लागली. अन्यथा काय झालं असतं याची कल्पनाच न केलेली बरी. दरम्यान हे सगळं थरार नाट्य पैशांच्या देवाणघेवाणीतून झाल्याचं समजतंय.
माझ्या ॲब्सेन्समध्ये त्याच्या त्याने माझ्या आईकडनं पैसे घेतले होते. माझी आई जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा मी पैशाची मागणी केली त्याच्याकडे, तेव्हा त्याने फोनवरनं शिवीगाळ केली. फोनवरनं जेव्हा शिवीगाळ केली तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी मी नौपाडा पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात एक एन सी दाखल केली होती. ते झाल्यानंतर तो वारंवार मला शिवीगाळ करत होता. पैशाची तो दरवेळेस पोलिसांची धमकी देत होता. त्याचं I D card, त्याचं वर्दी, पण मी आत्तापर्यंत त्याच्या जेव्हा रेकॉर्ड मी त्याचा काढला, मी जेव्हा स्टडी करत होतो, आत्तापर्यंत त्याने कधीच वर्दी रेकॉर्डमध्ये काढलेली नाही.
उधार दिलेले पैसे परत मिळावेत म्हणून अतुल पेठेनं रमेश आवटे विरोधात ठाण्याच्या नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली. याचाच राग रमेश आवटेच्या मनात खतखतत होता.
त्या दिवशी तो माझं लक्ष नसताना मी माझं काम करत होतो आईस्क्रीम स्टॉलवर, तेव्हा तो पाठीमागे नेऊन शिवीगाळ करायला त्याने सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मला पटकन कळलं नाही कोण आहे, म्हणून तो आतमध्ये जाताना मी बघितलं तर मागे गाडी वगैरे होती उभी. म्हणून तो जेव्हा जसा बाहेर आला प्रशांत कॉर्नरमधनं, तेव्हा मी ऑलरेडी पो पेट्रोलिंग नौपाडा पोलीस स्टेशनला फोन केला होता पेट्रोलिंगसाठी. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा मी त्याला विचारलं, शिवीगाळ तू कोणाला करत होतास, म्हणून त्याने परत शिवीगाळ करायला सुरुवात केली. आणि तो एव्हिडन्स कॅप्चर करण्यासाठी मी माझा मोबाईल बाहेर काढून फोटोशूट करायला सुरुवात केली. तेव्हा त्याने गाडी अंगावरनं समोर क्रॉसिंग करून मला घसरत घसरत घेऊन गेला. लोकांनी थांबवली ती गाडी. तो लोक गाडी थांबवल्यानंतर मी बोनेटवरनं उडी मारली. बोनेटवरनं उडी मारल्यानंतर त्याने लोकांना सांगितलं मी गाडी बाजूला घेतो, पण त्याने गाडी बाजूला न घेता त्याने तिकडनं पळ काढला महापालिकेच्या दिशेने.
जो रमेश आवटे है, ये मुंबई में कांस्टेबल है स्पेशल ब्रांच में. अब वो सस्पेंड है या सिक में है, कुछ उसके बारे में पूछताछ की जा रही है.
पोलीस असल्यामुळं आपलं कोणीही काहीच बिघडवू शकत नाही असा रमेश आवटेचा समज आहे. मात्र त्यानं केलेल्या गुन्ह्यासाठी त्याला योग्य शिक्षा देऊन त्याच्यासारखी मनोवृत्ती असणाऱ्या पोलिसांना योग्य संदेश देणं गरजेचं आहे. अन्यथा लोकांच्या मनातली खाकी वर्दीची प्रतिमा आणखी मलिन होईल. अक्षय भाटकर, ABP MAJHA, Thane.